तुम्ही म्हणता देव नैवेद्य खात नाही, देवाने नैवेद्य खाल्ला नाही. महाराज, आमच्या नैवेद्यात तेवढी ताकद नाही म्हणून देव आमचा नैवेद्य खात नाही. आमच्या भक्तीत तेवढी ताकद नाही म्हणून देव आमचा नैवेद्य खात नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज कुणाचा नैवेद्य देवानं खाल्ला सांगाल का? कुणाची भक्ती देवाला आवडली, कुणाच्या नैवेद्याची भक्ती देवापर्यंत पोचली सांगाल का? लक्ष देऊ नये का? अरे पाच वर्षाचे नामदेव महाराज भगवान परमात्म्याच्या दारात नैवेद्याचं ताट घेऊन गेलेत. किती वय? पाच वर्ष. पाच वर्षाच्या नामदेव महाराजांच्या हातात पंचपक्वानानं भरलेला नैवेद्य आहे. तुमच्या आमच्या सारखा नैवेद्य नाही नामदेव महाराजांचा. पंचपक्वानानं भरलेला नैवेद्याचं ताट नामदेव महाराज देवाच्या समोर घेऊन गेले. देवाच्या समोर ते ताट ठेवलं आणि देवाला याचना केली, देवा हे देवा आज आमचे बाबा आले नाहीत रे देवा, देवा आज आमचे बाबा आले नाहीत देवा, आज तुला आमच्या हातनं नैवेद्य खावा लागेल देवा, पटकन नैवेद्य खा, झटकन मला खेळायला जाऊ दे देवा, खाणार आहे देवा नैवेद्य. आणि असं म्हणून नामदेव महाराजांनी देवाच्या समोर ते नैवेद्याचं ताट ठेवलं. देवाला याचना केली, देवा ये लवकर माझा नैवेद्य खाऊन जा. नामदेव महाराज कोपऱ्यात उभे राहिले हो. पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, देव काही यायला तयार नाही, देव काही नैवेद्य खायला तयार नाही. शेवटी नामदेव महाराज पुन्हा देवाच्या समोर गेले आणि देवाला याचना केली, हो देवा हे देवा खाणार आहे माझा नैवेद्य, का असं करतोस देवा, पटकन खाणार आहे, दररोज आमच्या बाबांच्या हातनं खातोस देवा, आज काय आमचं चुकलं का रे देवा, सांग ना देवा का खात नाही हो. पाच वर्षाचे नामदेव महाराज देवाशी बोलताय तो. पाच वर्षाचे नामदेव महाराज देवाला सांगतायत, देवा नैवेद्य खा. अरे देवा खाणार आहे नैवेद्य देवा. आणि असं ताट देवाच्या समोर ठेवलंय आणि नामदेव महाराजांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं देवासाठी. रडू रडू लागले नामदेव महाराज, देवा ए देवा खाणार आहे माझा नैवेद्य देवा. पाच वर्षाचे नामदेव महाराज देवासाठी रडायला लागले. किती वय? पाच वर्ष. आमचं ऐंशी वर्षाचं वय झालं तरी देवासाठी कधी दोन थेंब डोळ्यातनं पाण्याचे आले नाहीत महाराज आमच्या. आले का हो? नाही आले. सत्यनारायणाची पोथी वाचताना सत्यनारायणाच्या पूजेसमोर बसले, एवढी अख्खी कथा वाचून झाली, पण त्या देवानं कसं सगळं पहिलं तीराला लावलं असल, कसं देवानं कष्ट घेतलं असल, माझा देव किती उदार आहे, म्हणून ती पोथी वाचताना सुद्धा आमच्या डोळ्यातनं पाणी आलं. आलं का? शेवटी ब्राह्मण काकांना सांगावं लागलं, आता डोळ्याला पाणी लावा. खरं खरं नाही, निदान खोटं खोटं ते रड बाबा. महाराज काय सांगावं, पण पाच वर्षाचे नामदेव महाराज दहाय मोकलून देवासाठी रडू लागले. देवाला याचना करतायत नामदेव महाराज. काय याचना आहे नामदेव महाराजांची? दूध पिवो मोरे गोविंद लाला, गोविंद लाला गोपाल लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला. देवाला याचना केली, देवा येणारे देवा माझा नैवेद्य खाणारे देवा. देवाच्या समोर नैवेद्य ठेवला, देवाला याचना करत आहेत, देव काय यायला तयार नाही. शेवटी पाच वर्षाचे नामदेव महाराज देवाला म्हणतात, देवा आता जर आला नाहीस ना देवा तर माझं डोकं तुझ्या पायावर आपटून मी इथंच जीव देईन. काय देईन? जीव देईन. आम्ही जीव दिला बायका मुलांसाठी, आम्ही जीव दिला आईबापासाठी, आम्ही जीव दिला बायकोसाठी, आम्ही जीव दिला भावकीसाठी.
पण पाच वर्षाचे नामदेव महाराज देवाला ठणकावून सांगताय, देवा आता जर आला नाहीस ना, आता जर माझा नैवेद्य खाल्ला नाहीस ना, तुझ्या पायावर डोकं आपटून मी इथंच जीव देईन. देवाला वाटलं काय नामा जीव देतोय, अजून थोडी परीक्षा पाहावी. आणि पाचव्या मिनिटाला नामदेव महाराजांनी डोळ्यातनं येणाऱ्या पाण्यासरशी त्या भगवान परमात्म्याच्या पायावर धडा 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 डोकं आपटायला सुरुवात केली. जसं नामदेव महाराजांनी देवाच्या पायावर डोकं आपटलं, कपाळाला खोक पडली आणि खोकेतनं वाहणारं रक्त माझ्या भगवान परमात्म्याच्या पायाला लागलं. आणि जसं नामदेव महाराजांच्या खोकेतनं वाहणारं रक्त देवाच्या पायाला लागलं, तसा मूर्तीतला देव जिवंत झाला आणि त्या देवानं नामदेव महाराजांचा नैवेद्य
नैवेद्य हातचा मूर्ती देवे, नैवेद्य हातचा मूर्ती देवे,
नैवेद्य हातचा मूर्ती जेवी. हा दादा, माझ्या पाकिटातले पाचशे घ्या, पण हलू नका आता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज, नैवेद्य हातचा मूर्ती जेवी नोहे हा सामान्य महिमा संतांचा. अरे हा संतांचा महिमा सामान्य नाही. नामदेव महाराजांच्या नैवेद्यात ताकद होती खऱ्या भक्तीची, म्हणून नामदेव महाराजांचा नैवेद्य माझ्या भगवान परमात्म्याने खाल्ला हो. तसाच तुकोबाराय म्हणतात तुमचा सुद्धा नैवेद्य देव खाईल, पण त्याच्यासाठी खरी भक्ती करावी लागेल.